न सांगितले गेलेले छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत प्रामुख्याने फक्त या तीनच गोष्टी सांगितल्या जातात. अफजलखानाचा कोथळा, शाहिस्तेखानाची बोटे आणि आग्र्याहून सुटका. पण मला भावलेले छत्रपती शिवाजी महाराज अनेक अंगाने समजून घ्यावेसे वाटतील. 1. आपल्या आईला जिजाऊ माँसाहेबांना सती जाण्यापासून रोखणारे छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक क्रांती करणारे होते. 2. रयतेच्या भाजीच्या देठालासुद्धा हात लावता कामा नये हा आदेश देणारे लोकपालक राजे होते. 3. सर्वप्रथम हातात तलवारीबरोबरच पट्टी घेऊन जमीन मोजून तिची नोंद त्यांनी ठेवायला चालू केली असे. उत्तम प्रशासक होते. 4. विनाकारण व विनामोबदला झाडं तोडण्यास नवीन झाडं लावून जगवण्याची शिक्षा देणारे पर्यावरण रक्षक होते. 5. समुद्रप्रवास करण्यास हिंदू धर्मात बंदी होती. तो विरोध पत्करून आरमार उभे केले व आधुनिक नौदलाचा पाया रचून धर्मापेक्षा देश मोठा हा संदेश देणारे स्वधर्म चिकित्सक होते. 6. सर्व जाती धर्मातल्या मावळ्यांना समान न्याय देत सामाजिक क्रांतीचा पाया रचणारे राजे. 7. मुहूर्त न पाहता अशुभ मानल्या गेलेल्या अमावस्येच्या रात्री सर्व लढाया करून त्या सर्वांच्या सर्व लढाया जिंकून अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणारे चिकित्सक राजे. 8. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी सुरू केलेली शिवकालीन पाणी साठवण व्यवस्था आजही तितकीच प्रभावी आहे. जलतज्ञ राजे शिवराय. 9. 350 वर्षापूर्वी दळणवळणाचे कोणतेही साधन नसताना अभेद्य असे 100हून अधिक गडकिल्ल्याचे निर्मित उत्तम अभियंते राजे. 10. परस्त्री मातेसमान मानत महिलांना सन्मानाने वागवणारे मातृभक्त नारीरक्षक छत्रपती शिवराय. 11. संपूर्ण विश्वात फक्त छत्रपती शिवरायांच्या दरबारातच मनोरंजनासाठी कोणतीही स्त्री नर्तिका नाचवली गेली नाही की मद्याचे प्यालेही रिचवले गेले नाहीत. खऱ्या अर्थाने ते लोकराजे होते, कारण ते धर्म जातीच्या पलीकडे जाऊन सुखी जनतेचे स्वप्न पाहत होते. हीच खरी शिवशाही होती.